आज घटना या ठिकाणी संपते अशी आपण भीती या ठिकाणी व्यक्त करतो म्हणजे काय, तर याचा उल्लेख मी केला, या पदांवर कुठलाही देशामधला राज्यकर्ता असेल तर त्या पदांवर त्याची हुकमत गाजू शकत नाही, ते स्वतंत्रपणे काम करू शकतात. तो स्वतः सत्ताधारी पक्षाचा आहे की विरोधी पक्षाचा आहे असा भेदभाव केला जात नाही. पण आज या देशामध्ये 2014 साली या देशामध्ये लोकांनी परिवर्तन घडवलं. 65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं नाही म्हणून आता देशामध्ये परिवर्तन पाहिजे असं या देशातल्या जनतेला वाटलं आणि त्यांनी परिवर्तन घडवलं. परिवर्तन घडवण्यापूर्वी आजचे पंतप्रधान असेच एखाद्या हिरो सारखे स्टायलिश यायचे आणि प्रश्न विचारायचे, 60 साल में इस देश में कुछ हुआ है क्या? तर आमच्या ह्या जेवलेताई पहिल्यांदा उठायच्या, कुछ नाही. मग इकडे बघायचे, मग इकडे बघितल्या ना आमचे इकलाख भाई उठायचे, कुछ नाही. मग इकडे तरुण, ते तर काय नुसते टानाटाना उड्याच मारायचे. झालं, 60 साल में कुछ नहीं हुआ. मग दुसरा प्रश्न असायचा, काला धन लाने का का नहीं लाने का? लाने का. लाने का नहीं लाने का? लाने का. मग काला धन लाने का तो रखने का कहा? सगळ्यांना काळजी वाटायला लागली, आता कुठे ठेवणार हे? लगेच पुढचा डायलॉग पंतप्रधान मारतो, पंतप्रधान नव्हते नरेंद्र मोदी मारून मोकळे, अरे लाने का तो यूं ही एक एक के खाते में 15, 20, 20 लाख रुपया डालने का. जो तो उठला तो गेला खाती काढायला. आता प्रत्येकाच्या खात्यामध्ये 10 वर्षामध्ये 15 लाखाचे 30-30 लाख रुपये झाले. झाले का नाही? अरे काय नाही सांगता. आता पंतप्रधानांनी नवीन घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितलं पश्चिम बंगालमध्ये की इन्कम टॅक्सच्या धाडी टाकून 3000 कोटी रुपये मी गोळा केले, एवढी निवडणूक होऊ द्या, ते सगळे तुमच्या खात्यात टाकतो, तुमच्या खात्यात टाकतो. विषय सांगण्यासारखे अनेक आहेत आणि हे विषय बऱ्यापैकी तुम्हाला माहिती सुद्धा आहे. हे यापूर्वी काँग्रेसने कधी केलं नव्हतं. 2014 साली केलेली चूक दुरुस्त करण्याची आता वेळ आली आहे. नशिबानं 2014 साली या चुकीचा भागीदार मी नाहीये. मी तेव्हा सेनेत नव्हतो, मी राष्ट्रवादीत होतो, त्यामुळे हा अधिक मला बोलण्याचा अधिकार आहे का नाही?